दुर्गाने लय त्रास दिलाय.
पहाटपासनं पोरगी रडते, साडेपाच वाजल्यापासून पावणे आठ वाजता गप बसली ते पण ह्यांनी काय केलं होतं तेव्हा पोरगी गप बसली दोन अडीच तास.
भाजी खाऊ भाजी खवळ.
काय जोक नाही इतक्या रडणं, वैताग दिलाय तिने. तर हा काय इकडं पराठा फुगलाय मस्त पैकी. तर आता चिवडा करून झालाय. तर लय दिवसात ना बघा मी तर ठेसा केलाय मिरचीचा, बघा हिरव्या मिरचीचा, त्यात शेंगदाणा लसूण आणि मिरची भाजून त्याला तळून घेतलं आणि बारीक केलं. तर माधव भाजींसाठी ठेसा केला होता. भूक लागली होती, चार वाजले बघा. तुला खायचा?
हा.
तुला आवडतं? नाही, तिला नुसता फोडणीचा मसाले भात, दुसरं काय आवडत नाही.
मला बी आवडतं खरं खायचं नाही आता.
तुला काय खायचंय राधा? ठेसा नको खाऊ, भाकर आणि काहीतरी खा.
मला कणीस खायचंय.
भाऊजींना दिलत एवढं राहिलं.
कधीच खायचंय.
कोणीच तसं याड लागलंय बाई ह्या लेकरांना सकाळपासून.
तू खाते
किती खाल्लंय, पोट दुखाल पोट.
ए ए सगळ्यांनी
<laughs>
दूध मागते सगळ्यांनी एक एक मागितलंय तुला.
दूध हाय माळवर टाकलंय खाली सुकाय. रात्री आणलंय, निवडायचंय, ठेवायचंय भरून. तर पांडू भाऊजींना पण आवडतं गरम गरम ठेचा आणि बाजरीची भाकर. जागाला दिलते आहे का नाही? काका बसल्यात उरक. एवढं तिखट लागूस तर काय खाते ग तू? हा खाऊ नको म्हणलं ना माऊलीन, तर दूध भाकर खा बाजरीची.
हे असं खाऊ नको पोटात दुखत.
दूध नाही प्यायचा.
इथं बघा म्हणाले वेगळ्याच पद्धतीचं दूध पिते, एक दिवस पण नाही रोज. होय म्हणाले, हळद आणि साखर टाकून. आमची लेकर तर बळ पण प्यायचे नाहीत. इकडं लेकरं जेवत्यात, माऊली दूध पितोय.
माझं दूध.
तुला साखर शिवाय जमतच नाही, दूध आहे का नाही? इकडं उठली दुर्गा माऊ, भाकरी ठेसा करून झाल्यावर आहे का नाही? ओमने उठवली काला करून, लेकर ओरडत होती आणि पसारा म्हणताना किती झालाय. तर आता बाहेर जायचंय फिरायला लेकरांना गार्डनला, त्याच्यामुळं लेकरांनी कपडे बदलले, कुठं पण काय पण फेकलंय.
दूध.
तर राडा आवरायचं झालंय की चल देते, उकळतंय. ये दुर्गा तुला दूध देते, चल.
राधू दूध सांडल.
ती पण हळदीचं दूध पिते. थोडंच पाहिजे थोडं.
पांडव भाऊजी काहीतरी करतात.
ती पण हळदीचं दूध पिते.
ते नाही पेत, तिला खोकला आल्या बळच द्यावा लागतं. किचन आवरायचं लय राडा झाला या किचनवर, लय राडा झाला.
हे ओके मागते दे. हाय प्रियांका. हो मागतो द्यायचं का हे?
द्या की त्याला आवडतं, त्यांनाच आवडलं लेकरांना.
बिस्किटचा पुडा दिलता त्याने, म्या कपाटात ठेवला.
आणलं बिस्किट नका देऊ, बिस्किट मागितलं की काय येत हाना, कोण काय म्हणत नाही. <laughs> रोज रोज नाही खायचं.
लय की शहाणा बाळा आता.
तर मग अशी बघा तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल किती किचन कट्टा घाण झाली होती आणि सगळे नावं पण ठेवणार, कारण व्हिडिओ मी तसाच घेतला होता. तर बघा जवळजवळ आता साडेसात वाजल्यात, सहा वाजायच्या आधीपासून मी राडा आवरते. फ्रीज पुसून घेतला, भांड्याचा पाळा घासला, किचन वाटा नीटनाटकं केला, सगळं राडा आवरला, माळवं पण खालचं नीट ठेवलं आणि लसूण साल्याला पाला तसाच आहे, मीनाक्षी त्याला लसूण सालायला लावला होता. तर सगळं नीटनाटकं ठेवलंय बघा माळवं भरून. हे सगळं तिथले भांडे काढून घासले, पुसायचं राहिलं एवढं. लय कंटाळा आलाय, थोडा आराम करावा म्हणलं, बसावं म्हणलं. पण आता थोडा वेळ बसलं की आता लेकरं येतात, तरी दुर्गा ह्यांनी नेली म्हणून काम उरकलं. मीनाक्षी ताई करू लागत होत्या, बळच खाली बसवलं, नको म्हणलं बसा थोड्या वेळ. सगळं आवरलं, दोन तास झालं आवरते. तर आता करायचं स्वयंपाक. खरं तर पोळ्या करायच्या होत्या पण लय उशीर झालाय, कारण करायच्याच बरं का आता, पण उशीर झालाय तरी, कारण लेकरांना सगळ्यांना आवड आवडतात बघा. पण जरा येड्यानं होतं, थोडा बसा म्हणलं, डाळ शिजाय टाकते, जरा बसते, मग पोळ्या करतो. आता भाऊजींना पण आवडतात बघा, आवडतात ना ताई? मग असे म्हणलं करायचं का पोळ्या भाऊजी?
आवडता.
नको म्हणलं, मी दोन भाकरी खाल्ल्या ठेशाबरोबर.
त्रास नको म्हणून नको.
हा तेच की कळलं की, पण आता आम्ही करणार आहे तरी उशीर झाला तरी साडेसात तर वाजलं तर कुकरला डाळ शिजते लगेच बघा. त्याच्यामुळंच उरका म्हटलं, काना काना झालं इथलं आवरून. तिथं घाण झालं ते म्हणून मला लय चिडचिड होत होती. दुर्गा असतं तर नसतं झालं. आता लागतं स्वयंपाकाला. तिकडं लाईट बंद आहे, हॉलमध्ये अंधार उडत दिसतंय. चला घेतो आता स्वयंपाक करून, बघू काय करायचं काय नाही. आता शेवटी आम्ही पोळ्याचा कुटाणा घातलाच बघा. एक तास झालं करतोय, त्यातमध्ये दुर्गा नंतर आली, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आता लय पटपट उरकलं होतं, आमटी पुरण हे सगळं पटकन उरकलं होतं. तर आता म्हणलं दाखवा तुम्हाला. आता मी पोळ्या लाटाय घेतल्या, तर पुरण परतून वाटून घेतलंय. तर इथं दूध तापण्यासाठी ठेवलं, इथं भात शिजतोय, शिजलाय भात. काय झालं दुर्गा? इथं पुरण परतून घेतलंय, कणिक पण मळून घेतली आणि गुळवणी पण करून तयार आहे. इथं माझ्याकडून तेल जरा थोडं सांडलं, दुर्गा काकला होते आमटी करताना. आणि इथं आमटी आमटी करून तयार आहे, सगळं झालंय. फक्त आता पोळ्या लाटायच्या राहिलं. दुर्गा लागली किरकिर कराय, त्याच्यानं मीठ उतरून टाकते. बाहेर ना आली ना, त्यांनी बाहेर नेले होते गार्डनला. चला आता पोळ्या लाटून घेते. दुर्गा लय अडाणी करायला लागली, नुसत्या लाटायचंच राहिलंय. भात पण शिजत आलाय, शिजलाय, वापलं ठेवते. वापरण्यासाठी आता ठेवते झाकून. दूध पण उकळलं, विकत आणलं सकाळचं संपलं म्हणून. लागलाच का कराय?
तर तिला
कणिक पण ताईंनीच मळली, निम्म पुरण ताईंनीच केलंय.
लागेल तिला तसं येत.
अर्धच आहे. आता वाजले साडे अकरा, लेकरं सगळे झोपल्यात, भांडी घासली, किचन ओटा आवरला. तर गुड्डी आज काय खाली झोपली, देवांवरती नाही झोपली. रोज एकटी असते मी आणि दुर्गा.
तर आज बघा सकाळ सकाळ ताई करतात इकडं आलू पराठे, हाय ना ताई?
हा.
तर बघा खास राधासाठी केलं होतं सकाळी. सकाळीच बटाटा परतून ठेवला होता, राधूच्या डब्याला पण तेच दिलं. राधू म्हणली खायचंय मम्मी. मग सकाळी बाकीचं सगळं सामान मी तयार केलं, परत ताईंनी लाटून तिला डब्याला दिलं बघा.
हम्म.
तर आता सगळ्यांसाठी गरम गरम ताई इथं करतात. आणि सकाळच्या पाऱ्या आज मी घेतलाय चिवडा करायला. चिवडा सगळ्यांना आवडतो, घरात सामान होतं सगळं, चिवड्याचं भरपूर सामान होतं. तर मी सामान पण काढलंय बघा. पण भाऊजींना भूक लागली, आंघोळ झाल्या झाल्या लागतं खायला, त्याच्यामुळं आधी म्हणलं पराठे करून घ्या. तर भाऊजींना पण दिलाय गरम गरम खायला करून ताईंनी. आता चिवड्यासाठी सामान पण घेतलंय. आता तव्यात भाजायला टाकला ना मग दाखवते, एकदम टम फुगतंय <laughs> आहे ना ताई, लय भारी भाजल्या वास सुटते त्याची.
हा. राधूसाठी केलाय का?
हा राधूसाठी, तिच्यासाठी सकाळी.
ती म्हणले काय तर कर, तुझं पोटात दुखतं, काय करावं काय सुचणार नाही, म्हणून म्हणलं आलू पराठा कर.
हा बाहेरचं खायला मागते, खायला काय देत नाही आम्ही तिला बाहेरचं.
तर पोटात दुखतं ग.
तर इथं चिवड्यासाठी सामान घेतलंय, हिरवी मिरची कापून घेतली, ओवा, लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर एवढं सगळं बाकीचं कुटून घ्यायचंय. आणि इथं खोबरं, कढीपत्ता एवढं घेतलंय, शेंगदाणे आणि डाळ, कसली डाळ म्हणतात त्याला, डाळ डाळ चिवडा मसाला एक घेतलाय पुढे बघा.
डाळ.
आणि एवढा लाह्या, अर्धा किलो लाह्या आणि ही चिव चिवड्यातल्या लाह्या राहिलेल्या कोणी खायना म्हणलं मिसळ ह्यात. आणि फरसाणाचा त्यातला निम्मा पुडा टाकणार आहे. तर इकडं ताईंनी बघा पराठा टाकलाय भाजण्यासाठी.
तेल गार झालं.
तेल गार झालंय, गॅस बंद केला चिवड्यासाठी, तेल तापाय ठेवलं होतं.
आज दुर्गाने लय त्रास दिलाय.
पहाटपासनं पोरगी रडते, साडेपाच वाजल्यापासनं साडेसात वाजल्या तरी पोरगी साडेसात कसा पावणे आठ वाजता गप्प बसली. ते पण ह्यांनी काय केलं होतं
भाजी खाऊ, भाजी खवळ.
आणखी नको सांगायला जाऊ द्या. तेव्हा पोरगी गप बसली दोन अडीच तास, काय जोक नाही इतक्या वेळ रडणं, वैताग दिलाय तिने. तर चला सगळं सामान घेतलंय, चिवडा करून घेते. साडेनऊ वाजून गेल्यात, ओमला शाळेत पाठवायचंय. ओम कुठं आहे? ओम ओमा ओमा कुठे आहे?
त्या शाळा कधी भरती आहे?
दहाला भरती, आज तुम्ही जावा सोडवाय.
होय.
व प्रियंका.
आता ह्यांनी काय उठत नाही, ह्यांची झोपमोड झाली. आ तर हा काय इकडं पराठा फुगलाय मस्तपैकी, किती छान. मला लय आवडतं असं भाजलेलं, सगळं पूर्ण असं भाजायला पाहिजे
हम्म, चारी बाजू. हम्म. चारी बाजूने.
चारी बाजूने. हा
अय शाळेत जा की.
मगाशी तुम्हाला मी सामान दाखवलं होतं, चिवडा करण्यासाठी सामान घेतलेलं. तर आता चिवडा करून झालाय, सगळं पूर्ण करून झालंय. मीठ पण टाकलंय, कोथिंबीर सगळं कुटून टाकलंय बघा. बाकीचं सामान तळून टाकलंय. लाईट चमकते म्हणून पांढरं दिसतंय बघा. तर झालंय, आता आवरायचा पसारा. दुर्गा पण उठली, किरकिर करती. आता उठल्यापासून गप बसली, दम टाकलाय सकाळी ह्यांनी. तर बघा अर्धा किलो लाह्या होत्या, तेवढा एक पुडा. तर एवढं सामान टाकून चिवडा झाला त्याचा. ह्यातला जाताना द्यायचा मीनाक्षी ताईंना म्हणून सकाळच्या पारी केलाय. नको नको करत होते. इकडं दुर्गा बसले. चला आता व्हिडिओ अपलोडला टाकते. दुर्गा मग कसं काय मग पापाचं ब्या वाढतंय का उठायचं? नाही तर उठलं बघ, उठते ना आता.
कशी कर.
चला बाय बाय कर दुर्गा. गन पावडर करू आता, आंघोळ करून खावाळा खाऊन झोपले.
बाय कर, बाय कर,
बाय कर.
बाय कर.
चला आता आणखीन काहीतरी काम काढलं, मस्त काम असतात दिवसभर. चांगला लागतोय का चिवडा? नाही नाही लागत चांगला मग. <laughs>